अनैतिक शारीरिक संबंध. कोकणातल्या एका शांत, निसर्गरम्य गावात राहणारी स्वरा नावाची विवाहित शिक्षिका ही गोष्ट आहे. स्वरा सौम्य स्वभावाची, सुशिक्षित आणि अतिशय निष्ठावान होती. तिचं लग्न विनायक नावाच्या सरकारी नोकराशी झालं होतं. लग्नाला आता 8 वर्ष झाली होती. सुरुवातीचे काही वर्ष सुखात गेली, पण जसजसं वेळ पुढे सरकू लागला, तसं त्यांच्या नात्यातलं गोडवं हरवत गेलं. त्यांचं दाम्पत्य नातं केवळ जबाबदाऱ्या आणि सामाजिक बंधनापुरतं उरलं होतं. त्यांच्या संसारात मूल होत नव्हतं आणि त्यामुळे घरात एक अजीब शांतता सतत जाणवायची. स्वरा आतून तुटत चालली होती. अशाच एका काळात त्यांच्या गावातल्या शाळेत एक नवीन शिक्षक आला, राहुल. वयाने काहीसा लहान, पण व्यक्तिमत्वाने उठून दिसणारा, सहज संवाद करणारा आणि गोड हसणारा. त्याचं बोलणं, वागणं स्वराच्या मनाला हळूहळू भुरळ घालू लागलं. सुरुवातीला हे फक्त सहकार्यातून सुरू झालं. शिक्षकाच्या जबाबदाऱ्या, मुलांच्या परीक्षा, कार्यक्रम या सगळ्या गोष्टीत ते दोघं जवळ यायला लागले. पण हळूहळू राहुल तिच्या एकांताच्या जागा भरून काढू लागला. तो तिच्याशी खूप स्नेहाने, काळजीने बोलायचा. एके दिवशी शाळा सुटल्यावर पावसाची जोरदार सर सुरू होती. राहुलने स्वराला त्याच्या भाड्याच्या खोलीवर बोलावलं, "मॅडम, बाहेर खूप पाऊस आहे. थांबा ना थोडा वेळ. गरम चहा करतो." ती थोडा वेळ संकोचली, पण नकार देऊ शकली नाही. खोलीत शांत वातावरण होतं. पावसाचा आवाज, राहुलच्या हातातले गरम चहाचे कप आणि नजरेत दाटून आलेली हळवी भावना. बोलता बोलता राहुलने तिचा हात अलगद पकडला. ती गप्प बसली. तिच्या मनात विचारांचं काहूर माजलं होतं. पण शरीराने ती विरोध केला नाही. त्या क्षणी जे घडलं, ते पूर्णतः भावनिक आणि शारीरिक जवळीक होतं. त्या एका संध्याकाळीनंतर दोघांचं नातं वेगळं वळण घेऊन गेलं. शाळेच्या बाहेर अनेकदा ते भेटू लागले. कधी लॉजवर, कधी गावाबाहेर. सुरुवातीला जी भावना ओढ म्हणून वाटली, ती हळूहळू शारीरिक भुकेत परिवर्तित झाली. स्वरा आता राहुलच्या प्रत्येक भेटीकडे आसुसलेली वाट पाहू लागली. तिला वाटलं, हीच खरी जवळीक, हेच खऱ्या नात्याचं रूप आहे. पण तिला हे कळत नव्हतं की हे नातं फक्त तिच्याच जगात फुलतंय, राहुलच्या मनात त्या नात्याचं फारसं अस्तित्व नव्हतं. विनायकला हळूहळू काही शंका येऊ लागल्या. स्वराच्या वागण्यात, तिच्या नजरेत काहीतरी बदल त्याच्या लक्षात येत होता. एक दिवस त्याने तिचा मोबाईल उघडून बघितला. त्याला राहुलशी झालेले चॅट्स, मेसेजेस, फोटो आणि ऑडिओ मेसेज सापडले. त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. दुसऱ्याच दिवशी त्याने स्वराला राहुलसोबत एका लॉजवर रंगेहाथ पकडलं. त्याच क्षणी गावभर बातमी पसरली. शाळेच्या मुख्याध्यापकांनी कारवाई करत स्वराची नोकरी थांबवली. राहुलवर देखील चौकशी झाली आणि त्याची बदली एका दूरच्या गावात करण्यात आली. स्वराचं आयुष्य एकदम कोसळलं. विनायकने तिच्याविरोधात विवाहबाह्य संबंधांचा खटला दाखल केला. घरात, समाजात, नातेवाईकांत तिला नाकारलं गेलं. आणि जेव्हा तिला सगळ्यात जास्त राहुलची गरज होती, तेव्हा तो देखील तिच्यापासून दूर गेला. त्याच्या आयुष्यात ती एक गोड अनुभव होती, पण त्याने तिला जीवनसाथी म्हणून कधी स्वीकारलं नव्हतं. आज स्वरा एकटी राहते. ती जगते पण जिवंत नाही. भूतकाळाचे क्षण, त्या एकांताच्या रात्री आणि राहुलचा स्पर्श, सगळं आठवून ती ढवळून निघते. एक छोटासा निर्णय, एक क्षणिक जवळीक आणि सगळं आयुष्य उद्ध्वस्त झालं.
तिच्या शब्दात सांगायचं तर, त्या एका पावसाच्या संध्याकाळी मी जे पाप केलं, त्याची शिक्षा आजपर्यंत भोगतीये. शरीराने समाधान शोधलं, पण आत्मा कायमचा निस्तेज झाला. ही गोष्ट आहे एका अनैतिक शारीरिक संबंधाच्या भयंकर परिणामांची, जिथे भावनांच्या नावाखाली शरीराचा व्यापार झाला आणि प्रेमाच्या भ्रमात आयुष्यच होरपळलं. तुटलेल्या नात्यांच्या राखेखालचं नवं खरं. स्वराच्या आयुष्यात एकच प्रश्न वारंवार गुंजत राहिला, माझं चुकलं खरं, पण एवढी मोठी शिक्षा? तिचं समाजातलं अस्तित्व लोप पावलं होतं. जिच्यावर लोक अभिमान बाळगायचे, तीच आता त्यांच्या कुजबुजीचा विषय बनली होती. शाळा सोडावी लागली, विनायकनं घटस्फोटाची नोटीस दिली होती आणि राहुलने संपर्क तोडून तिला अनोळखी आयुष्यात ढकलून दिलं होतं. ती आता माहेरी परत आली होती. आईवडील खूप बोलले नाहीत, पण डोळ्यातली निराशा आणि वेदना तिला खोलवर टोचत होती. गावात पाय ठेवताच आजूबाजूच्या नजरा ती टोचून जात. तीच ती, राहुलशी संबंध ठेवणारी, अशा कुजबुजांनी तिचा आत्मा जळत राहिला. घरात राहून राहून मन अस्वस्थ व्हायचं. तिचं स्वतःवरचं प्रेम हरवत चाललं होतं. त्या रात्री ती स्वयंपाकघरात बसून होती. समोर शांततेचा अंधार होता आणि आत एका खोल विवंचनेत मन गढून गेलं होतं. डोळ्यांसमोर राहुलचे हसरे चेहरे, त्याचे स्पर्श, त्याच्या मिठीतला क्षणिक आधार आणि त्याचं एकदम निघून जाणं. हे सगळं झंझावातासारखं परत परत मनात येत होतं. ती नकळत म्हणाली, तो माझ्यासाठी फक्त शरीराचाच नव्हता, मी त्याच्यावर खरंच प्रेम केलं होतं. दुसऱ्या दिवशी तिला कळलं की राहुलचं दुसरं कुठेतरी लग्न ठरलं होतं. तो एका मोठ्या शहरात स्थायिक झाला होता आणि त्याचं करिअर आता भरभराटीत होतं. ही बातमी तिच्या काळजावर अखेरची घाव घालून गेली. राहुलसाठी हे सगळं एक पार्ट ऑफ लाईफ होतं, पण तिच्यासाठी तो एकच जीवनाचा आधार होता. त्या धक्क्यानंतर स्वरानं स्वतःला एकटं करून घेतलं. दिवस दिवस बोलायची नाही, कोणाशी भेटायची नाही. वाचन, लेखन आणि एकांत हाच तिचा साथी झाला. काही महिने अशाच अवस्थेत गेले. पण एका दुपारी तिच्या जुन्या शाळेतील एक विद्यार्थी तिला भेटायला आला. त्याचं नाव होतं सूरज. तो आता मोठा झाला होता, शिक्षक झाला होता. त्याने स्वराच्या पायांवर डोकं ठेवून रडत सांगितलं, तुम्ही आम्हाला शिकवलंत, घडवलंत. आज तुम्ही घरी बसलेली पाहून त्रास होतो. तुम्ही परत या, शिकवा. पुन्हा नव्याने जगा. त्या क्षणी स्वराला जाणवलं, आयुष्य संपलेलं नाहीये. तिनं चूक केली होती, पण तिच्या जगण्यालाही काही अर्थ आहे. लोकांचा न्यायदंड कितीही कठोर असला, तरी स्वतःच्या माफीनं सुरू होणारं नवं जीवन हेच खरं प्रायश्चित्त होतं. तिने एका खाजगी शाळेत अर्ज केला आणि तिला नोकरी मिळाली. नव्याने वर्गात उभी राहताना तिला सुरुवातीला अपराधी वाटलं. पण विद्यार्थ्यांच्या डोळ्यांतील आदर, त्यांच्या मनातील शिक्षिकेसाठी असलेली ओढ बघून तिचं मन हळूहळू सावरू लागलं. स्वरा आता नव्याने आयुष्य जगू लागली होती. प्रेमाच्या नादात कोसळलेल्या आयुष्याच्या तुकड्यांना ती हळूहळू जोडत होती. राहुल कधीच परत फिरला नाही, पण स्वरानेही आता मागे वळून पाहणं थांबवलं होतं. ती आपल्या चुका स्वीकारून पुढे जात होती. पाठीवर दोषांचं ओझं होतं, पण डोळ्यांत आता आशेची नवी चमक होती. शेवटी, अनैतिक संबंधांचा अंत एकतर वेदनादायी असतो किंवा शिकवण देणारा. स्वरासाठी तो दुसरा होता, जो तिचं आयुष्य उद्ध्वस्त करून तिला स्वतःसाठी नव्यानं उभं राहायला शिकवून गेला.
पुन्हा एकदा सूर्योदय. स्वराचं आयुष्य आता हळूहळू स्थिर होत होतं. ती आता एका खासगी शाळेत शिक्षक म्हणून काम करत होती. पहिल्यांदा जेव्हा ती पुन्हा वर्गात उभी राहिली, तेव्हा तिच्या आवाजात कंप होता, पण विद्यार्थ्यांच्या डोळ्यांतील विश्वासाने तिचा आत्मविश्वास परत यायला लागला. दिवस मागे पडले होते, पण जखमा अजूनही ताज्या होत्या. ती आता कुणावर विश्वास ठेवत नव्हती. स्वतःमध्येच गुरफटलेली होती. पण नशिबानं तिला पुन्हा एका वळणावर आणून उभं केलं. यावेळी तो होता प्रशांत. तो त्याच शाळेत क्रीडा शिक्षक होता. रुबाबदार, मनमिळावू आणि खूप समजूतदार. त्याच्या वागणुकीत काहीच बनावटपणा नव्हता. सुरुवातीला स्वराने त्याच्याशी नुसतीच शिष्टाचारापुरती ओळख ठेवली. पण एक दिवस जेव्हा तिने पुस्तकं उचलताना अचानक चक्कर येऊन डोकं फोडून घेतलं, तेव्हा प्रशांतच तिला दवाखान्यात घेऊन गेला, तिच्या आईला फोन करून बोलावलं आणि तिला घरी सुरक्षित पोहोचवून गेला. त्या दिवशीपासून त्याचा स्वराशी एक निराळाच स्नेह निर्माण झाला. पण या वेळेस स्वराने फार काळजीपूर्वक पावलं टाकली. तिला भूतकाळ परत अनुभवायचा नव्हता. तिनं स्पष्टपणे प्रशांतला सांगितलं, माझं आयुष्य फारसं सोपं नाही. मी एकदा चुकीच्या मार्गावर गेले, त्याची शिक्षा मी आजही भोगते. माझ्यावर विश्वास ठेवणं धोकादायक ठरेल. प्रशांतने फक्त एक वाक्य म्हटलं, स्वरा मॅडम, आपल्याला चुका माफ करायच्या असतात, पण त्या व्यक्तीला नाही. पण तुम्ही स्वतःलाच माफ केलंय का? त्या रात्री स्वरानं खूप विचार केला. खरंच, तिला लोकांनी दोष दिला, पण तिनं स्वतःलाच क्षमा कधी केली नव्हती. ती सतत स्वतःला शिक्षा देत होती. दुसऱ्यांचं प्रेम हरवलेलं, पण स्वतःचं प्रेम कधीच सापडलं नव्हतं. पुढच्या काही महिन्यांत प्रशांत तिच्या आयुष्याचा हळूहळू भाग बनू लागला. तो तिच्याशी अत्यंत आदराने, प्रेमाने वागायचा. त्याने तिला कधीच स्पर्श केला नाही, कधीही तिच्या भूतकाळावर प्रश्नचिन्ह लावलं नाही. एकदा शांतपणे म्हणाला, तुम्ही जे चुकलात, ते तुमचं होतं. पण जे शिकलात, ते तुमच्या भविष्याचं बळ आहे. स्वराच्या मनातल्या भीती हळूहळू वितळू लागल्या. ती आता स्वतःवर प्रेम करायला लागली होती. तिनं वाचन सुरू केलं, शाळेच्या कामात स्वतःला झोकून दिलं आणि एक दिवस ती प्रशांतसमोर स्वतःहून म्हणाली, मी तयार आहे. एका नव्या सुरुवातीसाठी. प्रशांतने तिचा हात धरला, पण यावेळी त्या हातात शारीरिक ओढ नव्हती, होता फक्त विश्वास आणि संयम. काही महिन्यांत त्यांनी विवाह केला, अगदी साधा, जवळच्या माणसांत. आणि स्वरा, जी एकेकाळी अनैतिक संबंधात बुडालेली, समाजाने नाकारलेली स्त्री होती, ती आता स्वतःच्या आत्मसन्मानानं उभी राहिलेली एक नवीन स्त्री झाली होती. ती आजही शिक्षक आहे, तिच्या चेहऱ्यावर तीच ओळखीची शांतता असते, पण डोळ्यांत आता आत्मविश्वासाची झळक आहे. आणि हो, तिने एक पुस्तक लिहिलं आहे, माझ्या चुकांचे ऋणानुबंध, जिथं तिने स्वतःचं आयुष्य मोकळेपणानं लिहिलं आहे. तिच्या कथेला वाचून अनेकांनी आत्मपरीक्षण केलं, तर काहींनी नव्याने सुरुवात केली. ही गोष्ट फक्त एका अनैतिक संबंधांची नाही, ही गोष्ट आहे एकटेपणातून गेलेल्या स्त्रीच्या अंतर्मनाच्या प्रवासाची, पश्चातापातून उगम पावलेल्या नव्या प्रेमाची आणि आपलं अस्तित्व स्वतःच्या नजरेत उभं करण्याच्या लढ्याची. एकांश.